सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 28 जुलै 2025 सोमवार. उद्यापासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमधील पाऊस बंद होणार आहे, पाऊस उघडीप घेणार आहे. मात्र तरी देखील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला उद्या देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर अंदाज, हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये उद्यापासून 3 दिवस पाऊस उघडीप घेणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, उद्या संपूर्ण कोकणात आपल्याला मोठी अतिवृष्टी पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस आपल्याला उद्याचा दिवस या भागात झालेला पाहायला मिळेल. मात्र मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागातील पाऊस आपल्याला उद्यापासून उघडलेला पाहायला मिळेल. पाऊस उघडीप घेणार आहे, बंद होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील अंदाज सांगण्यात आलेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात आपल्याला उद्या ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या म्हणजेच 28 जुलै रोजी झालेला पाहायला मिळेल. विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या परिसरामध्ये आपल्याला दुपारपर्यंत पावसाची उघाड पाहायला मिळेल. मात्र उद्या रात्री दरम्यान विदर्भातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर महाराष्ट्रातील पावसाचा जोर आता कमी होत जाणार आहे. फक्त उद्याचा दिवसच आपल्याला काही भागात पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये विदर्भ असेल, कोकणपट्टा असेल आणि मध्य महाराष्ट्राचा काही भाग असेल. मराठवाड्यात मात्र उद्या पावसाची उघाड पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता 29 आणि 30 जुलैला देखील राज्यात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. 31 जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला सूर्यदर्शन झालेलं पाहायला मिळेल. बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की राज्यात मग पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात कधी होणार आहे? तर मित्रांनो, ऑगस्ट महिन्याचा सुरुवातीचा आठवडा आपल्याला 1 ते 5 ते 7 ऑगस्टपर्यंत राज्यात सूर्यदर्शन पाहायला मिळेल. मात्र ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात चांगला जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. यंदा सरासरीपेक्षा पाऊस हा ऑगस्ट महिन्यामध्ये देखील जास्त होणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.